व्यक्तिमत्व म्हणजे श्री महादेवरावजी आदमाने साहेब जे पूर्वीपासून चळवळीत काम केलेले एक कार्यकर्ते आहेत अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये त्यांनी त्यांच्या सुविध पत्नी यांनी अनेक वेळा प्रतिनिधित्व नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि नेहमीच त्यांचं आणि आमचं विकासाच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारे गावाला नवीन रूप मिळावं आपलं गाव राज्यातल्या चांगल्या गावापैकी एक गाव व्हावं हा हेतू त्यांचा पूर्वीपासून मनामध्ये त्यांचा होता आणि आज मला अत्यंत आनंद होतो आहे काका काका की काकाजी नगरपालिकेची निवडणूक लढत असताना त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काकाजींसोबत काम करण्याची आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून निवडणुकीमध्ये राहण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून हार्दिक आभार मानतो आणि त्यांचं आमच्या संपूर्ण परिवारातर्फे आज अंबाजोगाईमध्ये जो, जो आम्ही बदल घडवतो त्यामध्ये आमचे सर्व सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांतर्फे त्यांचं स्वागतही या ठिकाणी करतो आपल्या सर्वांना नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मलाही काही गोष्टी आपल्या सर्वांना बोलायच्या आहेत ज्या गेल्या नऊ वर्षामध्ये दहा वर्षामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या गावात घडल्यात गेल्या वीस वर्षामध्ये आपल्या गावात घडल्यात पण त्यासंबंधित मी शनिवारी पंधरा तारखेला एक पत्रकार परिषद या ठिकाणी घेणार आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व नगरपालिकेच्या बाबतीतल्या गोष्टीचा मी उलगडा त्या ठिकाणी करेल पण आज महादेवांना आदमानी साहेबांनी आमच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांनाही आमदार नमिता मुंडडा यांच्या माध्यमातून अंबाजोगाई शहरामध्ये जे विकास कामं चालू आहेत मग ते रस्त्याचे असतील ते ज्या भागाचं प्रतिनिधित्व गेल्या वीस बावीस वर्षापासून करत आले त्या भागामध्ये सुद्धा लोकांना घरकुलाचा विषय अत्यंत महत्वाचा होता तो विषय आमदार नमिता मुंडडांनी गेल्या दोन तीन वर्षांमध्ये प्रशासक असताना तिथल्या लोकांचा प्रश्न सोडवला अंबाजोगाई शहरासाठी पुढच्या एक वर्षामध्ये संपेल योजना म्हणजे पाणीपुरवठा योजना आहे की जे पुढच्या बारा महिन्यामध्ये योजना आहे आणि पुढचे तीस वर्ष आम्हाला शहराला चांगल्या पद्धतीनं पुरवठा होईल अशा अनुषंगानं आणलेली ती योजना असेल किंवा शहरात सुरू असलेले सर्व विकास काम असतील त्या सर्व विकास कामांमध्ये त्यांचं पुढच्या काळामध्ये चांगलं योगदान आमच्यासोबत राहणार आहे आणि त्या मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी आमच्यासोबत पुढे राहावं गावासाठी एकजुटीनं आपण काम करावं आणि जो भाग गेल्या पंचवीस वर्षापासून नगरपालिकेची खाते सत्ता असताना सुद्धा माग असलेला म्हणून ज्या भागामध्ये रस्ते नाली लाईट विजेचे प्रश्न असतील किंवा लोकांचा मूलभूत अधिकार घरकुलाचा विषय असेल हा विषय प्रलंबित असताना त्या विषयाला आमदारांनी न्याय दिल्यामुळे नक्कीच भविष्यामध्ये ह्याचा फायदा आपल्या सर्वांना होईल या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो आज या ठिकाणी मी आदरणीय नंदकिशोरजी काका यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी प्रवेश घेतलेला आहे आमदार नमिताताई मुंदडा यांच्या विकासाच्या कामाला मी प्रभावित होऊन हा माझा निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी अक्षय भैया यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली आणि मी अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आणि चळवळीमध्ये काम करतो त्या अनुषंगाने अक्षयभयाने माझ्या बाबतीत या ठिकाणी कौतुकास्पद उद्गार काढलेले आहेत माझ्यासोबत माझे स्नेही मित्र महेश वेडे जे सामाजिक जिल्हा न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत माझे स्नेही मित्र मुन्ना प्रभाकर पद्माकर वेडे हेही या ठिकाणी प्रवेश घेत आहेत सोबतच दीपक गुंजाळ आहेत बापू गोमसाळे आहेत सचिन गालफाडे आहेत आणि भैया सिद्दीकी हेही माझ्यासोबत या ठिकाणी प्रवेश घेत आहेत एखाद्या पक्षामध्ये प्रवेश घेत असताना आणि एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या नेतृत्वाला सोडत असताना एक मनाची घालमेल असते की आपण जो निर्णय घेतोय तो योग्य घेतोय का चुकीचा घेतोय अशा परिस्थितीमध्ये मा मानसिक दडपणाखाली एखादा निर्णय घेत असताना त्या दडपणाला बाजूला करणंही वेळ गरजेचं असतं कारण गावचा विकास हा महत्वाचा असतो आणि आपण ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाचा घटक असल्यामुळं त्या समाजाचं आपलं काही देणं आहे या भूमिकेतून ज्या वेळेला आपण सामाजिक विचार करतो त्यावेळेला अंबाजगरी शहरामध्ये रमाई आवास योजना ही गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली होती दुर्दैव आहे की माझी पत्नी कॉन्सिलमध्ये असताना सुद्धा आम्ही माझ्या समाजाला मी न्याय देऊ शकलो नाही आणि एकही घरकुल रमाई आवास योजनेतून भोगवट्यात देऊ शकलो नाही याची खंत मला सतत जाणवत होती आणि जाणवते आहे मात्र गेल्या वर्षीपासून आमदार नमिताताई यांनी या गोरगरिबांचा विचार करून रमाई आवास योजना शहरामध्ये भोगवट्यात जी जागा आहे त्या जागेवरसुद्धा आणली आणि आज अनेक माझ्या समाजबांधवांचे घरकुलांची स्वप्न पूर्ण झाले आज त्यांचे जे पत्राचे छत होते जे पावसाळ्यामध्ये गळत होते उन्हाळ्यामध्ये तळपत होते अशा घरकुलांना अशा आ, घरात राहणाऱ्या लोकांना घरकुलाच्या माध्यमातून चांगली सावली मिळालेली आहे सरकारची योजना आहे आणि ही योजना आणली यामुळेही मी प्रभावित झालेलो आहे गेल्या दोन तीन वर्षापूर्वी मी आमदार ताईचं काम पाहून मी पोस्ट सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली होती की आमदार नमिता ताई या लक्ष्मीच्या पावलानं शहराला आमदार म्हणून लागवले आहे तीन वर्ष झाली आणि मी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की नेतृत्व बदलत असताना आता काही गोष्टी माझ्यावरती टीका जरी झाल्या तरी मला या प्रसंगी चांगलं काम करतोय ही माझी मी ठरवतोय आणि या टीकेला सुद्धा मी सामोरे जाण्यास तयार आहे जे काही इथून पुढे मला काकाजी नक्कीच सोबत घेतील आमचे मित्र संजय गंभीरे आहेत हेही सामाजिक जाणीवतून काम करतात अमोलजी पवार आहेत या सर्व सहकाऱ्यांसोबत सारंगजी पुजारी आहेत मी या सोबत आपना माजा सर्व सहकार्यासोबत एक कुटुंब म्हणून आपल्यासोबत काम करणार आहे ताई आणि भैया आपण माझ्या सर्व कु मित्र कंपनीला सोबत घेऊन आम्हाला भविष्यामध्ये कुठलीही उणीव राहणार नाही किंवा मनामध्ये खंत निर्माण होणार नाही एवढी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो